नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. आत्ताच 5 मिनिटांपूर्वी शासन निर्णय आला आहे. 29 फेब्रुवारी 2024 म्हणजे आज. होय, राज्यातील शेतकऱ्यांना आता खरीप हंगाम सन 2023मधील दुष्काळामध्ये झालेल्या शेतीपिकाच्या नुकसानाकरता बाधित शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान देण्यासाठी निधी वितरित करण्यास या ठिकाणी शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. तब्बल 2000 कोटी रुपयाच्या आसपास निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि 15 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा निधी आता मिळणार आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचं नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरता शेतकऱ्यांना एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने निविष्ठा अनुदान स्वरूपात मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबींकरता देखील विहित दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय महसूल व वन विभाग अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष व दर विहित करण्यात आले आहे. वर नमूद क्रमांक 5 येथील च्या शासन निर्णयानुसार जून ते ऑक्टोबर 2023 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानाकरता 2 ऐवजी 3 हेक्टरपर्यंत मदत अनुदेय या ठिकाणी करण्यात आलेले आहे. आता आपण शासन निर्णय पाहूया. शेतकरी बांधवांनो, शासन निर्णय असा आहे की खरीप हंगाम सन 2023 करता दुष्काळ जाहीर केलेल्या 40 तालुक्यामधील खातेदारांना कृषीविषयक मदतीसाठी निविष्ठा अनुदान वाटप करण्यासाठी वर नमूद क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून तसेच राज्य शासनाच्या विविध निधीमधून एकूण या ठिकाणी अक्षरी 2443 कोटी 22 लक्ष 71 हजार इतका निधी वितरित करण्यास या ठिकाणी शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे किंवा मंजुरी देण्यात आलेली आहे. अशा प्रकारे आता राज्यातील 15 जिल्ह्यामध्ये हे दुष्काळी अनुदान आता शेतकऱ्यांना मिळणार आहे. शेतकरी बांधवांनो, पुढल्या व्हिडिओमध्ये आपल्याला 15 जिल्ह्याची नावे आणि तालुक्याची यादी पाहायला मिळेल. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब व शेअर करा.